रे बाबा इथे थंडावलो काय यांची दुकानं बंद. नाही ही बरे कुरकुरी, या बघ कुरकुरी आलो बघ.
हे बघ, हे बघ कुरकुरी.
या मेला तोपर्यंत कुरकुरा आणि का
तर बघा पुणग्या गेलेला, आता आम्ही चाललो. इकडे चलत येऊन दे जरा त्याका.
तगडे लावले कोण
बघता.
त्या गाडीत जाऊन बसणार होता पाठीमागे.
बस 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 ट्रक इलो.
काय ट्रक आहे माझी
असं काय?
ते का काय कापू घुमवत नाही की माहिती
कुरकुरे आणून चारच आणले.
चारच तुमका नाही का टाकतो.
हे वेपर आणि साधे तिखट आणलं ते.
हो, म्हणून तुका सांगलेलं तुझा म्हणून मेला आपण.
मोठ्या मोठ्या माणसा पाठवलं.
आता परत थांबा तेव्हा मी माकाच जाऊ लागा.
एकटोच,
तू आणि मी.
बाकी कोण नाही?
आणि वाटेत आमका मॉब जण गावती.
खरंच कोण नाही हा?
कोण नाही.
मग बस चल.
गो येतस.
पूनम ताई येता.
हा, सांग रे आता.
आता मी काय सांगणार नाही बा.
सौगे येता. सविता ताई या, पूनम ताईचा काय माहित नाही.
पुष्पक विचारू.
अरे काय?
को येत नाही आज?
कोण?
तू आयत्या टायमाक तुम्ही नाही म्हणून सांगता.
तुका कोण सांगलेलं येतोय थांब आधी.
हा.
फोन करता तुम्ही जेवण करूक नाही मिळत.
एकदा दणकावल्यावर सगळी येऊकच हवी. बघा यांका एकदा अशी तापवल्याशिवाय ही लाईनीत येत नाही.
आणि तुमका कळा नाही, प्रत्येक जण जेव्हा तेव्हा आम्ही काही कोणाक गेल्यावर पुष्पाक नाही निलाव, पुणग्याक नाही निलाव, हे का नाही, प्रत्येक जण पहिली कमेंट ते व्हिडिओच्या बद्दलची दुसरी कमेंट असता. पहिली तुमची कमेंट असता पुणग्या कशाक नाही, पुष्पा कशाक नाही. तुमका याच्या मागची राजकारण नाही माहित हय आम्ही किती कोणाक
याक येत नसला तर 10 जण कट होतात.
मस्क्याचं एक पाकिट कमी पडता, पण ही काय कोण ऐकणारातली नाही होत. त्यामुळे पुढच्या टायमाला नाही तर तुमच्या ह्या कमेंट का मी तर बाबा रिप्लाय देणार नाही.
बाकीच्यांनी जाणून की बरोबर जातं.
ह्या प्रत्येक वेळेक आम्ही व्हिडिओ करून दाखवतो तुमका फोन करून प्रत्येकाक. किती पुणग्या तर येणारच नव्हता, त्याका 100 कॉल गेले तेव्हा आता तयार झाला कसा बसा. हा, असा प्रत्येकाक पुणग्या पुष्पापासून सगळ्यांका हय फोन करून
असे आमच्या आयत्या टायमाक दात पडलेले होती एका एकान.
हॅलो.
अरे हॅलो, अगो येता ना
कुळचाट
ऐकत
गोवाक फोन लावणी वाईट जरा आग्रात ना फेरी मारून येऊक सांगू अंडर बघू पप्पा येतो.
तेवढ्यात तुझा फोन इलो.
हा मग लाव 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 लाव, तेवढा काम कर.
लाव लाव बस.
मी तुका येताना चॉकलेट ह्या घेऊन येतोय.
चॉक.
चॉकलेट ऐकतं काय म्हणता,
घरात बसन काहीतरी काम तरी कर. चल तू तू या या या.
तेवढा तरी करूक सांग का. आर्यन गया,
हे गेट उघडा, गेट उघडा, दरवाजा उघड बाबा त्याच्यासाठी. या बसा.
आर्यन येत नाही हा.
पुणग्या काय या काय रे,
म्हणजे पुणग्या नाही हा.
आता काय
काय म्हणतो
छे, पुणग्याक जागाच नाही रवली बघितलं, म्हणून मी पुणग्या कॅन्सल केलं.
का
बरं जागा काय
जागत नाही
पुणग्या दडान रावलं नाही ना गो.
बघ डिकीत आता, आता त्याका डिकीत लेट येणार, त्याका सांग लेट येणार तो डिकीत बसणार. कर गो परत एकदा पुणग्याक फोन.
चौताळात मेले नको.
नको, चौताळ जाता तयारी.
भांडत राहता मी केलं. मी केलं अगं झाला काय तुका गप्र
बघ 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 एकदा. आता तू कधी आमका एक तास झालो.
सायगेन तेच घे मोबाईल बघू.
कोणाशी तरी बोलता.
हा चालू ठेव.
हा गो चल. हा काय घे नाश्ता घेतले.
काय घे काय घे.
ए पुढे की गाडी जरा रे.
पाठी डिकी उघड ना.
गो तू आई ये माझ्या बाजू.
कसे होय मी हो.
हा होय मी होय तो
होय
अरे थंय ठेव म्हणताय तरी फोडून टाक.
या मॅडम या, तुमचीच वाट बघतो गेले एक तास. या
चलो गणपती बाप्पा.
मोरया.
आणि पाच वाजता घरात येऊया.
मोरया पण त्यांच्या एनर्जी नाही, मोरया म्हणा पण त्यांच्यात
4-5 वाजेपर्यंत घरात येऊन रे बाबा.
म्हणून यांका उपाशी नेवचा याचा कारण उगीच नाही यांका उपाशी नेत.
ए
तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात ही आमची सगळी फॅमिली जमा करून आणलेली साठाव गटाव करून आज नेवची लागतं त्यांका अशी.
जमा करून आणलेली मेन महत्वाचा.
तर काय रे अर्धवट चुकलाचा काहीतरी पुढे गोंधळले तुझ्यामुळे.
बऱ्याच दिवसांनी हातात घेतलास ना म्हणून तसं.
हा तर आम्ही सकाळीच सांगितलंय मी बऱ्याच दिवसांनी आता व्हिडिओ करूक सुरुवात. तर मंडळी अशा प्रकारे आता आम्ही चाललो फिराक.
झोपा
दुपारच्या वेळेत फिराक चाललेली आहो. सकाळची सगळी का हां कळणार नाही.
खंय तर तुमका पुढच्या भागात कळत, या भागात कळणार असं वाटत नाही. या भागात गजाली मारण्यात.
तर ह्या भागात गाडी येतच वेळ जाणार हा. तर बरेच दिवस ह्यांका आमका खंय नेत नाही खंय नेत नाही, आताशी खंय नेलाच नाही. तर वर्ष आणि डॅडी
अरे हे बघ भाऊजी.
हे पोरानू मी सांगलंय जेवक जाता मालवण हेंका.
अरे मग जेवकच जाऊचा.
हा
तुमका काय हेका नेवच्यो मामदे.
म्हणून उपाशी ठेवलेली.
तर दुपारचा जावचा म्हणजे काय तर मेन भजनाचो कार्यक्रम.
जर हॉटेलात जेवता का
ती बघितलं माका म्हणतली ह्यो खरोखरच भजनाचो कार्यक्रम केला.
व्हिडिओ बघ.
आणि मेन आमचो आळपी तोच आळाप करणार, तर त्याका गाव घेऊन जाणार भागा आमका,
हो माझ्या पुढे
बाकीच
नाही तर तकडे पाहुण्यांनी जेवण केलेला तर फुकट जाणार, म्हणून त्याका धरून बांधून सांगितला.
आळपी
धरून बांधून आणि सौग्या बिवग्या इलेली होती बघा.
तिच्या सौग्या काय खाता, सौग्या आता काय जास्त जेवत नाही त्याच्या
चौक्या पण काढ.
सौग्या आता आमका
ये देवा
काय हो आता बघ
मग
डाईटवर आहे,
त्याका दाखव पहिला, त्याका डाएट वर दिसन दे.
काय नाही जाड दिसतस
डाईटवर आहे बघा.
छे आहे बघ यांची शिवी मी एडिट होणार नाही हा?
या माका रोज
ए ए ए अशी नको नको ए, प्लीज प्लीज नको प्लीज.
नाही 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 नाही, कशी होणार? तुम्ही आता पुढे लक्ष ठेवा.
हा हा आम्ही मेले एकमेक घालतो तिच्यामुळे कसं
हा ते त्या माका माहित नाही.
पटकन येतो.
हा त्यामुळे ते सगळ्या डाएटवर असल्या कारणान ताका जेवणार नाही. हा त्याका आपला असंच आणलेला फिराक म्हणून.
त्यामुळे
सगळ्या डाएटवर
बाकी या दुसऱ्या दोघांची तब्येत बघून कळता काय
तर यांचा कसं आहे?
ही घेवा ही जेवणारी मेन माणसं
खाणार ते, म्हणजे यांच्या
ए हॅलो
होती. माका आणलं.
हॅलो, हा इला अकडे बाहेर पडला वांगणीत आहो. हा हा हो 4-5 जण आहोत.
चार का 1 2 3 4 5
आज बरेच दिवसांनी गावली होत. हा
ही पोरांनो 8 जण
ही बारकी आहेत दोघ तीघ जण. नंदननी, नंदन, पूनम, मी, सविता ताई, पूनम ताई.
मोठी पाच
हा हा चला येता येता.
सारख्या सारख्या माझं नाव घेत राहू.
पाचक काय आणलं ना सौग्या, आधी काहीतरी दी तरी.
काय नाही पाचशे बिचक तुमचं. नंदन पाचशे काय
तेजग्यास असं काय गप गप आणलं कशाक ते का असा धरून बांधून आणल्यासारखेच बसलेला आता.
पंपी आकडे कुरकुरे
तसंच झालेलं अरे माझं मग म्हणून लागत नाही.
आपला तुमचं
तोंड बघ त्यांचं कसं आता
कोणता
एक घास
तुझा.
दर
त्याची सगळी टीम नाही ना, मैत्रिणी त्याची हवी, मग तेव्हा आता बोलणार
अरे काय
हा
असा. त्याच्यात आपलं मी म्हणून
मोडू दुसरा पुरा
होय पोतला होता सांग पहिला, एवढा वेळान चालू केला असतो.
होम्याच्या बड्डेक गेला ना ती.
आत्ताची वांगणी देऊन पोचला मगापासूनची.
हा मगाशी वायकरी सांगितलेलं आता येईल.
हे किती घे अजून हा किलोमीटर रे?
तर मॅप लावल्याशिवाय कसं कळणार?
लाव माप
माप माप मापात माप लाव कसला.
माप नाही गो, मॅप
मॅप मॅप.
माप रस्तो मापीच झाला रे.
गावात माप लाव म्हणता. येताना संध्याकाळी आमका चुलीवरचे भजी सावग्याने पुणग्या देणार.
हो काय अगदी तुमच्याकडचं नाही तुमका कापला होता का?
हा
सौग्याच वाढते त्याला, सौग्याकडचं आधी पहिला आधी काय तर घ्यावा.
कलचो पाच वाढदिवस कधीचो काय बा अंगणावरच्या जत्रेत दिला.
कधी तर गेल्या वर्षी
यो बा यो साक्षीदार कॅमेरो साक्षीदार.
कोण मी नाही आहे पण तेव्हा
तू नाही होतस पण
मी नाही, आम्ही पण
मग
पण सावग्या तू आता म्हण ना मनावर वाईट जरा देतय म्हणून.
कॅमेऱ्यात तरी दिसता. काय म्हणू मी माझ्याबद्दल काय आता बाय आईस्क्रीम काहीतरी देऊ शकते, थंड देऊ शकते काहीतरी, बाकी काय नाही मी देणार आता.
बड्डेचा काय तर देतोय.
मग मराशीत मगाशीच द्यायचा होता ना मेले तो आचरे.
सौग्याचो घो असता तर दिला नसता ना, कळला सौग्या.
तर असतं तर दिले नसता बाबा, काय मागशील तर दिले नसतं.
मगाच्या ह्याच्यात काय झाड भरलेली का मला कळत नाही ते.
मी याला चुकला.
नाहीतर का
भूक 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 म्हणांता.
सगळी आम्ही बारकी जाऊ तशी. ठीक आहे.
बारकी जाऊ तशीच आणि तुम्हीच फक्त दोन आहात.
कसा पोरग्याने भात मागाक सुरुवात केली की आवशीने कमी हात करायचो. पहिला तुमका सांगान ठेवतो.
तू बाबू पाहतो यो.
कारण पोरग्यांका सवय असता बाहेर काही गेली की ती चपकावून जेवणार, नाही म्हणू शकत नाही पाहुणी पण. एकदा गंमत झाली आमच्याकडे जेवक होते रे, शाकाहारी अर्धे होते
बोलवलेले
हम्म.
आणि मांसाहारी अर्धे जण होते.
हम्म.
आणि गंमत काय आली, ते व्हिडिओच बघणारे होता.
हम्म.
गंमत काय आली माहिती आहे, डाळ मी सगळ्यांका वाढलंय, शाकाहाऱ्यांका वाढलंय आणि मांसाहाऱ्यांका वाढलंय, आणि नेमकी शाकाहारी होते त्यांका डाळच रवली ना.
हम्म. हा. मग मग पाणी घातलं मग
ना ते आता म्हणतात डाळ आणा,
<laughs>
मी टाळटाळ करी, आत्ता डाळ आणि ना आत्ता डाळ, शेवटी होती ती टोपातली नेलंय बाबा आता एवढीच रवली, अरे मी ते सगळ्यांका डाळ घातले असं सांगायचा लागला शेवटी.
मग काहीतरी ट्रिक करशील तू.
ट्रिक पाणी ती मामाकडे केला मुनगेत पाणी घालून मेले, भाजयेत पाणी घातले आणि कालान केलं.
हो, भाजीत पाणी घातलं नाही तिची आंबटी आणि उसळ घेऊन इले हॉटेल.
मग असा करूचा लागता मधी मधी.
पाण्याचा उपाय डाळीत करू शकतो, भाजी तुका वाटात काढून ठेवू होय आता पटकन पटकन डाळीत.
बरोबर.
हो, एक जव किल्लो माहिती आहे आपल्या ह्याच्यात मांडावरचा जेवण होता. भाजी बा दाणे दाणे काढले आणि ही भाजी पुन्हा ही आंबटी करणार काय?
<laughs>
गंगापूजनच्या टायमाक रे.
हे बघ, 11:30 मग 11:30चो टाइम होतो, 12
घराकडे आवशीकडे गेला ना, मग थंयसून नाश्ता करून यायचो होतो त्यांनी. होता
मग
वाजता निघायचा होता
आवशीकडे इला ना होता.
तुका सगळे काय बिना खाल्या बी निला,
आणि 1 वाजला होता.
नाहीच खालय मेल्या काय, चायच पिया निलय बघ, बाकी काय नाही.
चाय पिया निल
मग बुडूक काय दिल्या ना?
नाही मी नाही बुडूक काय नाही घेतलंय, म्हटलं जेवचा ना.
माका बसाक नाही गावत. मेली सगळी जेवणाच्या भरोश्यावर तोंड कशी पड.
ही बघ, ही दोन पेंगतात बघ काय ती.
एका बाकीच्या कांद्यावर डोक्यात ठेवून ठेव.
मग बसाकच नाही गावत, असं तिरक्या बसायचं लागतं.
तकडे जरा पुणगे जरा
काय मी पाय बघ माझं एक तिची बा आणि कसं बसणार?
हा बघ, मी पाठी हवा पुढे आता
याचा मांडी भैया काटकुळा ब आणि बसला बघ कसा आता. याने ढेंगा पसरल्या ती बघ.
ती उशी देवा त्यांका पाठी झोपतो.
ओके पण या ती ह्याच्या बरी
ना प्रकल्प आहे बघ,
कसलो गो कोळंपुलार येऊन पोचलो बाबा एकदाची, अजून मालवण पुढे
तकडे आता पुडी आहे प्रकल्प. होय
मालवणच म्हणजे ऑलमोस्ट
ऑलमोस्ट मालवणच आलाय.
चला बांबू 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 मध्ये
तिसा राहुला
तालुका मालवण लागलो.
तालुका मालवण तर आचरापासूनच हा.
गो तेच घे मेले बोल काहीतरी, तेच घे मैत्रिणी नाही हो.
करू काय होता
मान टाकल्या त्यात गेला
मान टाकले
का बघ बरे
एक दिन तेच घे भूक लागली आहे मेले.
चेपटावणार तिकडे.
तकडे चपटा येतात सुकाट झाला त्याचा.
बरे इथं का तो
ह्याच्या नादाक लागता नाही, उपाशी मारून घाले.
होय का आता कधी इतके बाहेर पडलो तो.
हय तर कोण दिसता का बघ कळिंगण आली.
ती आधी तकडे आधी ती आधी वाट बघित असते आमची, ती त्या आमच्या अंगणात भरवतली जेव 3 वाजता.
गाळी घालते आमका.
बाबू
हा. मला एका लागती सगळे आमचा काय. अरे मेन म्हणजे पुणग्या ओमेन दिले आणि मी दिलं, ह्यांनी काय दिलं ना आपलं.
नाही दिले आमका माहिती आहे.
नंतर सांगले ना असाचा तसाचा तसाचा म्हणून कारण सांगले ह्यांनी.
तो वाढदिवस येऊन ह्यो वाढदिवस होईत येई तिलो.
आता परत येतो लो दुसरं.
आता ही का वाढदिवसाच हे वाढदिवसाचाच द्यायचा म्हणून तुमका घेऊन चाललं तर उगीच
सगळी मार्चवालीच.
होय होय होय.
नेतय की.
यो बघ, यो राईट आता आपल्या काय इलो पण राईट तुझ्या फोन तो बघ आता येत.
खया खया ए पण माका सांग, आपला कुडाळात ना जाऊचा नाही ना?
छ्या. अरे आत्ता हय जाऊचा.
हैसून जवळ हा मग.
मेल्यांका काय कळत नाही, ड्रायव्हर झाली आणि एक क्लीनर झालो फेका तो.
तुका कशाक आणलेला तुका कळता ना,
आपलं काय नाही तर का
काय
तुझा फक्त तोंडच चालता मग आतमध्ये बसल्यापासना.
आम्ही पॅसेंजर आहे.
तोंड चालता म्हणून तरी असा आम्ही या पॅसेंजर.
ह्या बघ बघ कसे
त्या टेन्शन मध्ये त्याचं हिलं नाही कोणतं येणार होत त्या उपाशी राहला.
ताच म्हणतोय तेका दाखवू वया होता.
ये ह्या बघ भूत झोपला. या मेल्या भूक येऊन लय त्याला जवळ येईल.
तेच घे तुका कळा नाही.
तुला प्रेम
आता ये आता ये.
राग इलो तेच घे.
जेवण गावत ना.
तोपर्यंत माका काही सुचत ना.
मान टाकल्या ना तोपर्यंत. मला घराकडून खाऊन यायचा काय तोपर्यंत.
माहित आपल्याक निघाचा 11:30 वाजता.
आणि काय सांगल्यान तयारी करून
हो जर त्यांनी तुका
अरे पण खाऊचा ह्या मी सांगा काय काय तुका पाठवू
जर त्यांनी तुका 11:30 सांगल्यानंतर तू 12 वाजता खाऊन घेऊन 12 वाजता बाहेर पडायचा.
पुणग्या कसा 11:30चा टाइम तो त्याका सांगता 11:30 कसा गेलो मी बघ कसा 1 वाजता इलय असा आता त्या खाऊन बिऊन इला बरोबर.
मी नाही कधी एक वाजता येईल. ए त्याचं काय आपण पता टाइम असत माहित
मी टायमातच होय. हा मी बरोबर 11:45 थंय हॉर्न वाजवीत होतोय.
वेळेचं महत्व नाही वेळेचं.
तू वेळेच एकदम ह्यो ना.
मग समोरच्याक टाइम दिल्यावर तो पोचाक नको की टायमात.
या बघ याचा गार वय दिला
मी
तुमका.
ह्यो जर तू कोणाक टाइम दिला असता ना तो बरोबर इला असता टायमात.
नाही.
हा ह्याच्यात बाबलो मेलो तो टाइम देणार होता कडे समोरच्या.
अर्धा अर्धा हे अर्धा मग टाकून पळाला असता का.
हा पाहुणी बिनी रवान दे बोलवले ना जावचं लागत.
बोलवले ना.
हा
जंगलच काही दिसत नाही मला, सगळा तोडून टाकलं मी.
आग घातल्यानी
ह्या काय तर बघ काय, ह्या बघ काय सगळं उपसून टाक उपटून टाकलं.
आता आग घालणारच होत सगळ्या. गो लाकडं आहे मोफत मरणाची बघ किती आहे ती बघ
काय करूया, टेम्पो घेऊन येऊया.
लाकडांच्या विचारत होत.
लाकडांच्या. म्हणजे जेवण विचार करणार.
मी जेवच्या विचारात.
एक तर गॅस संपली ती लाकड
होय रे, वैची पी मी माणसं पुढे या.
इला
इला इला इला
वेंगुर्ला.
पाय मोडलो. ए बाबा काय कुदत.
नंतर
पाय मोडलो.
नंतर
त्याचा पाय मोडशी नाही तर
अरे असे काय बसला, सरळ बसा ना.
असे काय ते दोघ जण.
त्यांका पुढे काय तर वाकान बघूचा.
पाठी बघा ना.
ए ढेंगात ढेंग घालून झोपान देवा.
काय झाला?
अरे पाठी बघा ना तुम्ही, कुठे काय या? त्यांनी नाही येत म्हणून सांगले ना.
त्याच्यावर काय आहे तुझा पण?
ता नाही येत तर मी नाही येत होतो.
बरोबर. मग ह्या आधीच आहे म्हणून मग आता पुढच्या टायमात घ्यायचं आता करू काय. बाबल्याच्या एका मैत्रिणी फोन लावायचो, काम फिट करायचं पुढच्या टायमात.
सगळ्यांका अगरबत्ती धुपा धूपवाली कशी असतात ती
ताच करा होय की ना, धूपवाली कापूरवाली
फुलवाली सगळ्यांका वार राबून तू
आता तुम्ही नाही सांगतास तरी तयार मी जाग्यावर कोणाक तरी केले असते ते.
बरोबर ह्याच्यात आधी थांबव आधी होई.
अर्ध्या रस्त्यात ना त्यांका उचलून घेऊन गेला असता.
अजून अर्धो तास.
बापरे मला ते आता काय तो
बापरे, मग आधी काहीतरी बाबा कुरकुरीवाला बघ, कुरकुराचं दुकान तसं माझ्या पोटात
म्हणून मी तो टाइम दिलेला आहे ना 11:30, तो बरोबर 1 वाजता त्याच्याकडे पोचणार होता.
तर सारखं तेच तेच काढणार आता.
हा तेच तेच म्हणजे हा मग मला नाही भूक लागली, मी जेवण इलय माझ्या, मी मागा माहिती तुम्ही टाइम लावून मी जेवण इलय बरोबर.
तर आधी जेव आधी तू आधी तिथे जाऊन पहिला आधी
ह्यो खंयचो पूल इलो?
माझा काय टेन्शन नाही, विचार घराकडे फोन करू.
ह्यो पूल असा ते.
तुमच्या भरोश्यावर येणे म्हणजे <laughs> माराय घालणे.
त्या आधी खीर आणलं त्या डब्यातून पिऊ नाही
त्या फ्लावरची भाजी आणि भाकरी होती, खाल्लंय नाही मी.
<laughs>
जेवचा म्हणून.
होय मेले आमच्याकडे मेले तसाच लय मी पळो की 11:30चो टायमिंग दिले.
नाही तुमका आम्ही काय हळदी कुंकाक घेऊन जाता? होय, हळदी कुंकाक जाताना तंगडा ताणीत जातात हा.
हा तेव्हा पाहुणे येऊन दे घराकडे, आता राहून येऊन दे, बरोबर जाणार.
मग कांदे बटाटे हो. काय मी नाही, मी माझी किती चुकली
हा ते दिवशी नाचाक कोण गेलं रे, तो गेम चालू होते तिकडे, ते गेलेलं ना मग.
तकडे गेला लागे.
गेम खेळ जाता.
<laughs> आता कसा
काय आता 26 जानेवारी
कोणाक काय होता?
एका.
खया
काय होता रे?
असं काय काय तर आधीच सांग.
ए काय होता आकडे बघ बघूया.
थांबव रे त्याचा त्याचा मस्का पुढे घे घे पुढे.
ए वांती होता
ए, घ्या का पुढे का.
तरतरीत राहू इला
खया त्याचा टकला वर कर, माका दिसत नाही तो.
झोपलो तो नंदन वांती होता रे.
मी
ही मोठी ती काय तो कर.
टकला घालूक सांगतो गो अंका एका.
वांती होता रे.
ह्याच्या आधी रिपीट टेलिकास्ट त्या पुष्पक कसा ती नाही होणार, ती होणारच. वांती होता वांती होता त्या पुष्पक गेल्या टायमा काहीतरी गेलं माहिती, वांती होता गो, वांती होता गो,
कधी कधी झाली.
ये बाबा
मेल्याच्या डोळा फुटले.
कोण डंपरवाल्याचे.
यो बेकार क्लीनर हा, यो बेकार.
चला विमानतळावर लाव चला.
येईला.
चला चला.
ए, चल उतर.
होय मग <laughs> कारीचा सडा इला म्हणती.
या विमान. सायकल उडव. दाबा विमान तर सांगता एका एका मागाशी सांगलं.
ए ह्या बघा नाही का हायता
दाबा
आयता का इमान
विमानतळ
दाबा थांबला थंय.
इमाना
खाया
ह्या बघ
ता काय दिसत नाही हा.
ऐता का?
अरे पोरानो बाजू कुठं माका दिसत आहे.
अरे आयता इमाना का सांगा.
ह्या एअरपोर्ट तुमका समोर दिसत नाही एअरपोर्ट.
दाबा विमाना तकडे दाबा.
अरे गंडवीत नाही येत ना आधी. अरे इमानात आता.
हो नाही काय विमान हायता मेल्या हायता वेगळा असा.
अरे विमान बघ भुतू ठेवलेला दाबा आता उडाक बघ.
अरे काय अशी गुळारखी.
मूर्खानु ह्या एअरपोर्ट
अरे ताका इमानाक सांगा ते टावर बांधलेलो.
नाही अरे यांका नाही कळत रे.
होय होय गो पण
ए कान कापू नको.
ए काय
हे बघ चिपी विमानतळ वाचा.
ह्या बघ, ह्या वाच आधी वाच वाच चिपी.
होय होय
अरे होय बाबा, होय
विमान दिसला नाही तुमका. छे.
तो एअरपोर्ट
होय होय.
ए ए हा ह्यो कावट्यात गेलो करा हे बाई.
एअरपोर्ट
आता नाही दिसलं तरी होय म्हणा आणि चला.
हे जाऊन ये का फेरी मारून येऊया का विमानतळात?
दिसत नाही काय.
अगो कसा दिसा उडा विमान नको होय.
विमान नाही
अरे विमान बघ त्याच्यात ठेवलेला भूतू ते दिसत नाही समोर.
त्या माका दिसला.
त्या काय बारके खेळण्यातला त्या दिसला.
मग दिसला मग
बारक्या.
ठेवलेली आता विमान. होय
मेलास.
ते इमान
पण हल्ले ना तुमका चिपी विमानतळावर दाखवू.
मग
केले नाही आता जागा भाऊ केलेली फुकट ना गो आता ही.
मोपा तकडे पासून जागा हा मरणाची.
मग फुकट आता ही काय पण करतो नको होता काय.
परवडणार आमका विमानाचा प्रवास.
हो 4 वेळा 10 वेळा मुंबईत ट्रेनने जाऊन यायची एका तिकीट.
तिथं कलमा लावल्याने असती तर ना.
एवढ्या भागात ना
नाही तर का, नाही तर का पीक किती घेतल्याने असता उगाच विमान तर गाववाल्यांच्या गोष्टी ते विमान.
तुमचे पैसे गेले त्यांचे कोणते ते गेले.
अरे मराठी पण आमका फायदो का
आमका देणार हो, आमका देणार हो, आमका पैसे दिले.
सरकारी बाग बनवू होती.
कोकण एक्सप्लोर करूचा असा कोकण एक्सप्लोर करण्यापेक्षा बैलगाडी ठेवते बिवते काय नाही का असं ना भारीपैकी चालू ता काय नाही त्याचो ह्यात नाही.
आता तूच मुख्यमंत्री होता.
बघूया.
मी झालं असते पण माझी सेक्रेटरी <laughs>
एक एक होणार होता आता राहुल आजारासाठी. एक हो हो होणार होता असा राहुला.
होता होता वाचला.
माझ्याकडे ह्या काय येऊ नको.
तुझा आम्ही काय केला
तुझं नाव.
थोबाडणी तोंड याक करून टाकी.
तर अशा प्रकारे आता 13 किलोमीटरचा प्रवास राहिलेला आहे.
ती
13 किलोमीटर, फक्त 13 किलोमीटर.
रे देवा देवगड.
हे चल फास्ट मार चल.
देवगड एवढा
ए फास मार, फास मार, मार फास फास. आणि गाडी तू स्लो कशाला चालवतो मला कळत नाही. पोटात काळे बॉम्ब टाक लागले यार.
कसं म्हणजे हेंका उगीत
आता गाडी उडची
अजय प्रसाद बिसाद काय बघायचे काहीतरी.
हेंका
फास्ट मारून मधी खड्डे येईल होतो, मागची तुझी टकली वर टापा टपा पडतील. मग मला माका बोला नको असा काय केलंस रे.
मागच्याची
नंदन काय रे बाबा ऐतर बघ थंडावलो काय.
माका पाच चालू काय हा?
मेल्यांची दुकानं बंद.
मेल्या दुकानात बघ एसी
दुकान काय उघडता ती बघ.
ती मेल्या ह्याची
नाही शोषण.
हे बघ, हे बघ कुरकुरे.
ही बरे कुरकुरी या बघ कुरकुरे आलो बघ.
थांब.
पटकी जाऊन दे.
बघ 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 बघ. हे जावा एका नाना कोणी.
हे बघ.
थंयसूनच उघडा दरवाजा
हा
हे जावा.
बघूया.
जावा
हे उघड रे जरा.
उघड ना या इथं दाब ना पटकी पाठी गाडी बघ.
पाठी बघ पाठी बघ.
उतर उतर पटकन उतर.
बेचारू.
तू आई तोंडा बघा नको, मागे बाहेर बघायचं तर आमची तोंडा बघता उतरताना.
अरे उतरा.
असे घालागत काय
हा. जाशी पुढे डायरेक्ट, मागे नाही बघितलंस तर.
माका माहिती आहे, थोबाड फोडीन तुझा माहिती.
हम्म.
पाठी बघ गाडी बाय माझ्या आवशी मरता.
चल आता ते करा म्हणजे. हे घे रे, घे ते कसे. तर बघा पुणग्या गेलेला, आता आम्ही चाललो पुढे. चलत येऊन दे जरा ते का.
तगडे लावले कोण पाट्यात.
दुकानात.
मूर्खा रे, काहीतरी नकोता घेऊन येणार आता.
तिखट तिखट घेऊन येऊ आता नको तो बिलबिल मळमळीत आणि तानकी
मोठ्या माणसाक पाठवलंस.
अरे खारट आणूक सांग, फोन लाव.
यावं ते.
बघता.
तर त्या गाडीत जाऊन बसणार होता पाठी वाकान
पाठी गाडी बघ. हा, बस बस बस, टेम्पो ट्रक येता, लवकर बस.
बस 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 बस, ट्रक इलो.
काय ट्रॅक आहे माझी
पटकन लाव ना.
तो मरत ते का काय कापू थोमवत नाही की माहिती
असं काय?
तेव्हा तू मनाने तिखट दी आधी.
सर.
खारट ती.
होय, ती कोणतरी युट्यूब वाले होते, तुमचा व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ करतात ना,
अरे देवा कोणतरी देवा.
भया.
म्हणता हो, ते काय बोके दूर.
कुरकुरे आणून चारच आणले.
चारच तुमका नाही का टाकतो
शटाप शटाप. हे वेपर आणले साधे तिखट आणूचे ते.
ग, म्हणून तुका सांगितलं तुझा म्हणून बेल्ला बघ.
मोठ्या मोठ्या माणसा पाठवलं.
आता परत थांबत तेव्हा मी माकाच जाऊचं लागत.
मग
बघूया गोयच्यातला या. मी आतला कधी आम्ही घेत नाही गायचा.
चल आता फास्ट नाही दे, पोट भरलं पाहिजे.
फास्ट देऊ, माझ्या पोटात काय गेलेलं नाही हा. तुम्ही स्वतः खालास. आता एवढीच गती, अजून स्लो होणार.
ज्यावेळी ती व्हिडिओ बघणार आहात त्यावेळी ती म्हणते जेवणावरच व्हिडिओ.
मग कट करा बोललेला.
ते आम्ही ताक टाकणार करताना.
माजूर बोलला.
मांजर बोलला म्हणजे मांजराच्या पोटात गेला.
माणसं.
हे बघ, कांदळवन सफारी जाऊया.
नको, आधी याच कांदळवर कर.
होडीन फिरायच्या त्या.
हे जाऊया.
गो.
पुणग्या पुणग्या
जाऊया. नक्की सांगा काय त्या.
तुम्ही नेतला तिकटी कोण काढतला
नाही नाही नाही, तर तू बघू आता.
ठीक ठीक, पण तू जाऊया की नको तेवढा फक्त सांगा.
काय गो?
ता आधी सगळ्या रामा द्या, आधी जेवचा बघूया, बाकीचा मारा.
पुणग्या फक्त जेव, पुणग्या आणि त्या तेज घ्या फक्त आणि फक्त जेवसाठी दिलेली आहेत.
तेच ते
नाही ना, माका भूकच लागली आता.
अरे पण जाऊया काय मेला ना, परत कधी परत तुमका मिळणार नाही हा.
जाऊया म्हणून सांगले.
मग एवढ्या लांब येऊचा लागा
हा हा जाऊया, आधी जाऊया
नाही तर का
ना
चला.
जायला आधी जाऊया तर नाही जर त्या होडीत तुमका घालून बुचकळवलंय तर हव्या कशे बघित र त्यांची वाईज खोडच जिरवते.
ना.
तुमचा आधी पहिला आधी जेव घालताय दानभर.
ते येऊन देत तरी कळता.
5 किलोमीटर.
अजून रे देवा.
चंदन मानच्या कुठे?
कोणाची तुझी जा रे आवशीचे मानचे ती पण टकली टाकला ना चेप
मानचे पण
नंतर मान धर आवशी.
ताच सांगता मानचे पुंदर माझी.
इटव नाही.
हिलाव ना.
होय होय लाव गाडी
अरे लावून तू उतरणार कसो?
आधी लाव तरी थंय अकडसून हयच उतराय.
अरे मग खुळसड उतरणार कसो?
उतर उतर.
मॅडम कसं
तर मित्रांनो येऊन पोचला होय बघा.
पुण्या
कॉन्व्हेंट जाऊ नको.
इला बाबा एवढं प्रवास करून
मग बाबा चेहरो एक तर उन्हात ना काळो झाला.
खुल्ला याचा घे, फुलता कळी फुले ना त्याची हिरोईन ती.
<laughs> काय तिचं नाव त्या हिरोईनीचं?
माका मी सिरियल बघत नाही तुझे.
ताच बघी होता काय आला
कशा खाल्लास?
जेव
तुका निघतानाच सांगितलं जेवक जाऊचा.
मासे भाजता मासे.
गो काय हो
घेतलेलं.
जे जेवायचं आणि घरात जायचं.
हा घराक जाईल
घरा जायचा
यो घरात काय जायचा हेनी कांदळ वनात फिराक नेते म्हणून सांगून येणार.
हा.
आईला तापर लक्षातच आहे यांचे.
हा लक्षात आहे आमच्या बरोबर.
तो काय तर बघू. दाखव थोबाड दाखव. असा का नाही नाही कमी झाली, नाही तर परत आज एक कमेंट पडणार होती.
कसली लावलेलं इल्या कमेंट माका कोणीतरी एका
होय होय सांगले लय पावडर लागली.
कोई एका नाही, बऱ्याच जणांनी सांगितलं नाही
तान एकान पर्सनल मेसेज केला
<laughs> पावडरीवर ना.
हक बाळा पावडर खूपच लावतोस, काय करू म्हटलं, काजीत राहून राहून काळा झालो <laughs> त्यामुळे मला लावावी लागते.
तर मित्रांनो आता आळाप मारून आमचा झालेला सगळ्यांचा, आणि जी मगाशी सगळ्यांची तोंडा पडलेली की हसरी अशी एकदम हसमुख झाले, पोटात काहीतरी त्यांचा गेलेला की हां फिराक जाऊचा फिराक जाऊचा कशासाठी आणलेला ह्या जर तुमका बघूचा असतात तर आमचं पुढचं व्हिडिओ चेक करा.
आता यांची तोंडा ह्या झालेली आहेत हा, तर यांका फक्त फिराक जाऊचा म्हणून सांगितलेला होता. पुढचा व्हिडिओ बघा, जेवणापुरतीच थांबूया.
ह्यो व्हिडिओ आता आम्ही हयच थांबवतो, नाहीतर ह्यो आता हयच, कारण की जी मजा मस्ती ट्रॅव्हलिंगची होती आमका माहीत होतं एक एपिसोड तर यातच जाणार, म्हणून एक एपिसोड केलेला. आणि आता आमची ही सगळी मंडळी मागे पण बघा येतात ती, आता त्यांच्याबरोबर आम्ही खंय चाललाव
तुम्ही व्हिडिओ बघा आवर्जून.
या माडाच्या बागेत ना, त्या तुमका पुढच्या भागात कळतं, पुढच्या भागात नक्की बघा. तोपर्यंत Bye bye, भेटूया पुढच्या भागात.
Bye bye.